नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर दिवाळी होऊन गेली, त्याच्यानंतर भाऊबीज आली आणि भाऊबीजेच्या दिवशी दिशाचा वाढदिवससुद्धा आलेला होता. म्हणूनच भाऊबीज आणि दिशाचा वाढदिवस आम्ही एकत्रितरित्या सेलिब्रेट केलेला आहे. तर छान छान रांगोळ्या काढलेल्या आहेत त्या दिवशी, थोडीशी घरामध्ये सजावट केलेली होती. आणि त्याच्यानंतर मग आपण पाहूयात की दिवाळीचं आकाशकंदील छानपैकी तोरणं लावलेली आहेत, म्हणजे लायटिंग केलेली आहे. तर अशा प्रकारे दिवाळीची आमची सुरुवात झालेली होती. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हणाले की भाऊबीज आणि वाढदिवस असल्याकारणाने त्याचं सेलिब्रेशन आम्ही थोडंसं जोरात ठेवलेलं होतं. वाढदिवस असल्याकारणाने भाऊबीज आणि वाढदिवस दोन्ही संध्याकाळीच आम्ही सेलिब्रेट केलेलं आहे आणि संपूर्ण दिवस माझ्या हातात होता. दिशाच्या बड्डेसाठी मी घरीच केक बनवलेला आहे. तर केकचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. हा केक जो आहे तो गुलाबजाम केक होता आणि दिशाला माझ्या हातचे घरचेच केक आवडतात, मला त्यामुळे ते घरी बनवावेच लागतात. तर हा केक मी बनवलेला होता. बऱ्याचदा केक हे मी आदल्या दिवशीच बनवून ठेवते, पण आपल्याला माहिती आहे की दिवाळीमध्ये सलग सर्व कार्यक्रम येत असतात, त्या कारणाने तितकासा वेळ मिळत नाही. म्हणून मग मी हा केक जो आहे तो दिशाच्या बड्डेच्याच दिवशी बनवलेला होता. म्हणजे बेस वगैरे आदल्या दिवशी बनवून ठेवला, थोडी क्रीम वगैरे लावून ठेवली आणि बाकीची जी सजावट आहे ती मी तिच्या बड्डेच्या दिवशी केलेली आहे. तर कसा वाटतो तुम्हाला हा केक? चला आता पुढे केक तयार झाल्यानंतर मला लागायचं होतं स्वयंपाकाला, पण त्याच्यापूर्वी मी दिशाला उठून घेते, ती झोपलेली होती.
Birthday girl, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Disha, happy birthday to you.
माझा बर्थडे नाही. Disha उठली, तिने नाश्ता वगैरे केला आणि ही रांगोळी जी आहे ती दिशाने काढलेली होती. तर पहिल्यांदाच तिने ट्राय केलं, खूप छान रांगोळी काढलेली आहे. तर मी तुम्हाला म्हणाले की सर्व आवरल्यानंतर मला स्वयंपाकाला लागायचं होतं. तर बिर्याणी जी आहे ती मी बाहेरून ऑर्डर केलेली होती आणि बटाट्याची भाजी पुरी घरीच बनवलेलं होतं आणि श्रीखंडसुद्धा बाहेरून आणलेला होता. तर अशा प्रकारचा आमचा मेनू होता. त्याच्यानंतर थोडंफार सजावट घरामध्ये केली पाहुणे यायच्या आधी. नंतर हे सर्व पाहुणे आलेले आहेत, म्हणजे माझे दोन्ही भाऊ आणि त्यांच्या फॅमिलीज आलेल्या होत्या. ते आल्यानंतर मग आमची भाऊबीजेची सुरुवात झालेली आहे. तर दिशाने भार्गवला ओवाळून घेतलेलं आहे. पण जसं म्हणाले बड्डे असल्याकारणाने तिला मध्ये मध्ये फोनसुद्धा येत होते. तर सर्वांशी बोलून तिने भार्गवला आता ओवाळलेलं आहे. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की बहिणीने भावाला आणि भावाने बहिणीला ओवाळायचं असतं. तर भार्गवसुद्धा दिशाला ओवाळून घेत आहे. चला आपण पाहूयात.
दिशाच्या बड्डेसाठी तिची ही बेस्ट फ्रेंड आलेली आहे तिच्या पप्पांसोबत. तर ती म्हणाली की मी गावाला गेलेच नाही कारण दिशाचा बड्डे आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर मग आमची भाऊबीज सुरू झालेली आहे. म्हणजे मी माझ्या दोन्ही भावांना ओवाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर दिशाने भावाच्या मुलाला म्हणजे अद्विकला ओवाळून घेतलेलं आहे. चला आपण पाहूयात. भाऊबीजेची ओवाळणी झाल्यानंतर मग आम्ही दिशाच्या बड्डेला सुरुवात केलेली आहे. तर एक छोटूशी डिझाईन काढली फुलांनी मी तिच्या बड्डेसाठी आणि त्याच्यानंतर मग दिशाला सर्वांनी ओवाळलेलं आहे आणि नंतर मग केक कटिंग केलेलं आहे आणि सर्वात शेवटी आमची पंगत बसलेली आहे. चला आपण पाहूयात.
एक व्हिडिओ करायला पाहिजे होता काही.
Happy birthday to you.
हे एक्सप्रेशन कसं केलं, बापरे, त्याचं एक्सप्रेशन परत कर.
कसं कसं ए कसं काय झालं?
कशी आहे केक?
केक कसं? अच्छा, केक बघून बोला का?
डोक्यालाच हात लावला, डोक्यालाच हात लावला केक बघून.
हो का, केक आवडला का?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Disha. Happy birthday to you. May God bless you dear. May God bless you dear. May God bless you dear Disha. Happy birthday to you.
ए, तू बोल ना. काय रे?
इकडे उडव, इकडं किचनमध्ये जाऊ दे का? इकडे नाही, वरती उडव ना.
बरोबर नाही.
उलटा फिरवतोय.
तर भाऊबीज आणि दिशाचा वाढदिवस असे दोन्ही कार्यक्रम आम्ही छानपैकी सेलिब्रेट केलेले आहेत. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. थांबते आता इथेच, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.